आपण आपल्या स्वप्नातलं घर घेताना जसं सर्व गोष्टींचा विचार करतो, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकाच प्रॉपर्टीत मिळाल्या तर किती बरं होईल ना? जसं की सर्व हाकेच्या अंतरावर आपल्याला सर्व कनेक्टिव्हिटीज, उत्कृष्ट कन्स्ट्रक्शन आणि डेव्हलप एरिया. असाच मी एक जबरदस्त प्रोजेक्ट आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. नमस्कार, मी रोहन, Property Mitra या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. मी असंच जबरदस्त प्रॉपर्टीज तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. त्यासाठी आमच्या Property Mitra या यूट्यूब चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला अजिबात विसरू नका. तुम्ही नाशिकमध्ये IT park येणार आहे असं ऐकलंच असेल, तर तोच IT park आपला दिंडोरी रोडला येत असून हा आपला रो हाऊस दिंडोरी रोड बोरगड परिसरात आहे. सर्व डेव्हलप एरिया आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, संपूर्ण डांबरी रोड तसेच स्ट्रीट लाईट, ड्रेनेज लाईन सर्व आपल्याला सुखसोयी इथे देण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिलेच म्हटलं ना, तर सर्व सुखसोयींनी संपन्न असा आणि जबरदस्त कनेक्टिव्हिटी असलेला हा आपला आजचा रो हाऊस आहे. इथे एक दोन नाही तर तब्बल 8 कॉर्नर रो हाऊसेस मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कॉर्नर रो हाऊसची मागणी सर्वात जास्त असते, म्हणून आपण 2 रोड कॉर्नरचे 4 कॉर्नर रो हाऊसेस तसेच सिंगल रोड कॉर्नरचे 4 कॉर्नर रो हाऊसेस मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ह्या प्रॉपर्टीचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या शेवटी आपण याची प्राइस देखील सांगणार आहोत. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण यूट्यूब चॅनलला तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. चला तर मग तुम्ही पहिले फ्रंट एलिव्हेशन बघू शकता. एकदम जबरदस्त अशी कनेक्टिव्हिटी म्हणजे आपल्याला दर 10 ते 15 मिनिटाला सिटीलिंकच्या बस आपल्याला द्वारका, CBS आणि नाशिक रोड रेल्वे स्टेशनला अवेलेबल आहेत. तसंच इथून स्कूल हब मोजून 5 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर आहे. म्हणजे आपल्याला सर्व इंटरनॅशनल ज्या स्कूल आहेत त्या फक्त 5 मिनिटं अंतरावर आहेत. तसंच इथे हॉस्पिटल पण एकदम हाकेच्या अंतरावर आहेत. इथून आरोग्य विद्यापीठ एक 7 ते 8 मिनिटाच्या अंतरावर आहे. चला तर मग आपण आपल्या प्रॉपर्टीचा एक व्हिडिओद्वारे शॉर्ट टूर घेऊयात. आपल्याला हा 2 रोड कॉर्नर असल्यामुळे आपल्याला इकडे एक छोटं गेट देण्यात आलेलं आहे. तसंच एक कार पार्किंगसाठी इकडे मोठं गेट देण्यात आलेलं आहे. ह्या साईडला आपल्याला ट्री प्लांटेशनसाठी सेपरेट जागा इथे ठेवलेली आहे. तसंच ह्या साईडला आपली नेमप्लेट येणार आहे. आपली कार पार्किंग बघूया. ही असणार आहे आपली भव्य अशी पार्किंग. तुम्ही पार्किंगची साईज बघू शकता. या पार्किंग मध्ये आपल्याला 2 फोर व्हीलर कार पार्किंग होणार आहेत. हे आपली प्रशस्त अशी पार्किंग. या पार्किंग मध्ये आपण एक सेडान कार आता पार्क केलेली आहे, तरी सुद्धा आपल्याकडे अजून एक कार बसेल एवढी मोठी पार्किंग आपल्याकडे इथे अवेलेबल आहे. अशी भव्य अशी आपली पार्किंग आहे. या साईडला आपल्याला 2500 लिटरची अंडरग्राऊंड वॉटर टँक देण्यात आलेली आहे. तसंच या साईडला कार वॉशसाठी एक सेपरेट टॅप कनेक्शन इथे मिळणार आहे.
इथे आपल्याला इलेक्ट्रिक व्हेकलसाठी म्हणजे EV charging point इथे काढून दिलेला आहे. आपल्याला समोरच्या साईडला ही सुद्धा स्पेस आपण पार्किंग म्हणून युटिलाइज करू शकतो. इथे आपले टू व्हीलर पार्किंग होऊ शकते किंवा फोर व्हीलर सुद्धा पार्क होऊ शकते. मग कशी वाटली पार्किंग? असे सर्व सायझेस आपल्या एकदम व्यवस्थित आहेत. हे रो हाऊस नाही ते एक तुम्हाला बंगलोचा फील नक्की येणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे हॉलच्या एंट्रन्सला आपल्याला वुडन मध्ये सेफ्टी डोअर इथे देण्यात आलेला आहे. तसंच इथे वरती आपल्याला PVC panel दिलेले आहेत, त्याच्यात आपण LED light fitting करू शकतो. तसंच ह्या समोरच्या वॉलला एकदम सुंदर असं स्ट्रक्चर टाइल्स इथे करून देण्यात आलेले आहेत. चला तर मग आपण आपला हॉल बघूया. असणार आहे आपला हॉल. हॉलला व्हेंटिलेशनसाठी आपल्याला दोन मोठ्या विंडो इथे देण्यात आलेल्या आहेत. तसंच हॉलची व्यवस्थित अशी साईज आहे. त्याच प्रकारे वरती सुंदर डिझाईनचं POP आपल्याला इथे देण्यात आलेलं आहे. तर आहे त्या सुंदर अशा डिझाईनच्या स्टाईल इथे मिळणार आहे. तसंच ह्या साईडला आपल्याला टीव्ही युनिटचा पॉइंट इथे काढून देण्यात आलेला आहे. आपल्या हॉलच्या शेजारीच आपल्याला किचन देण्यात आलेला आहे. इथे हॉलच्या बाजूला आपल्याला कॉमन टॉयलेट बाथरूम देण्यात आलेला आहे. तुम्ही कॉमन टॉयलेट बाथरूम बघू शकता. एकदम सुंदर डिझाईनचे फिक्चर्स इथे यूज केलेले आहेत. तसंच वरती PVC panel आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. सर्व गुड क्वालिटी मटेरियल्स इथे यूज केलेलं आहे. हा असणार आहे आपला किचन. एल प्लॅटफॉर्म मध्ये आपल्याला इथे किचन देण्यात आलेलं आहे. आपला हा किचन पूर्व पश्चिम असून किचनची साईज तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. तसंच एल प्लॅटफॉर्म मध्ये आपल्याला इथे किचन देण्यात आलेलं आहे. किचनला व्हेंटिलेशनसाठी एक विंडो इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तसंच ड्राय बाल्कनी सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तसंच किचनचं स्टाईल वर्क तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर डिझाईनच्या स्टाईल्स इथे यूज केलेल्या आहे. या साईडला आपल्याला सर्व प्लंबिंग आणि इलेक्ट्रिकलच्या फिटिंग्स बघायला मिळणार आहेत. इथे किचन मध्येच वरती आपल्याला लॉफ्टसाठी सेपरेट स्पेस ठेवलेली आहे. त्या बाजूला आपल्याला ड्राय स्पेस देण्यात आलेला आहे. हे आहे आपली ड्राय बाल्कनी. ड्राय बाल्कनीत इथे आपल्याला वॉशिंग मशीनसाठी एक सप्लाय पॉईंट काढून ठेवलेला आहे. तसंच वरती सुंदर असं PVC panel मध्ये आपल्याला फिटिंग बघायला मिळते आहे. चला तर मग आपण आपले वरचे दोन बेडरूम बघूयात. स्टेनलेस स्टीलची रेलिंग येणार आहे. इथे वरती आल्यानंतर इथे आपल्याला वॉश बेसिंग येणार आहे. तसंच ह्या साईडला आपल्याला common toilet bathroom with commode fitting इथे देण्यात आलेला आहे. तुम्ही हे बघू शकता.
इथे पण सर्व सुंदर डिझाईनचं फिक्चर्स यूज केलेले आहेत. तसंच वरती PVC panel आपल्याला बघायला मिळत आहे. चला आपण आपला पहिला बेडरूम बघूया. हा आहे आपला बेडरूम. तुम्ही या बेडरूमची साईज बघू शकता. तसंच वरती सुंदर डिझाईनचं POP आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तसंच ह्या साईडला आपल्याला स्टोरेजसाठी वरती लॅब करून देण्यात आलेला आहे. ह्या संपूर्ण प्रॉपर्टीत आपल्याला ब्रँडेड कंपनीच्या फिटिंग बघायला मिळणार आहे. तसंच ह्या बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी एक मोठी बाल्कनी आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. चला आपण आपली बाल्कनी बघूया. बाल्कनी जाण्यासाठी आपल्याला मोठा असा आणि हेवी क्वालिटीचा फ्रंट डोअर इथे प्रोव्हाइड केलेला आहे. हे आपल्याला एक इथे बाल्कनी मिळणार आहे. तुम्ही बाल्कनीची साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. तसंच ह्या ठिकाणी आपल्याला स्टेनलेस स्टीलची रेलिंग आणि टफन ग्लास इथे मिळणार आहेत. बाल्कनीत आपल्याला डेकोरेटिव्ह लॅम्पसाठी दोघही साईडला आपल्याला इलेक्ट्रिकचे पॉइंट इथे काढून ठेवलेले आहेत. ह्या बाल्कनीचं स्टाईल वर्क सुद्धा एकदम सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह असं केलेलं आहे. चला आपण शेवटचा आपला दुसरा बेडरूम बघूया. ह्या बेडरूमची पण साईज तुम्ही बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. तसंच या बेडरूमला व्हेंटिलेशनसाठी एक मोठी विंडो इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तसंच ह्या पण बेडरूमला सुंदर असं डिझाईनचं POP आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. ह्या साईडला आपल्याला वरती स्टोरेजसाठी लॉक करून देण्यात आलेला आहे. तसंच ह्या सुद्धा बेडरूमला आपल्याला अटॅच बाल्कनी इथे मिळणार आहे. या बाल्कनीत पण जाण्यासाठी आपल्याला हेवी क्वालिटीचा फ्रंट डोअर इथे यूज केलेला आहे. ही असणार आहे आपली बाल्कनी. तुम्ही बाल्कनीची साईज बघू शकता, एकदम व्यवस्थित अशी साईज आहे. या बाल्कनीत सुद्धा आपल्याला स्टेनलेस स्टीलची रेलिंग आणि टफन ग्लास बघायला मिळणार आहेत. डेकोरेटिव्ह लॅम्पसाठी इथे इलेक्ट्रिकचे कनेक्शन इथे काढून ठेवलेले आहेत. ह्या संपूर्ण प्रोजेक्टमध्ये आपले आठीच्या आठी रो हाऊसेस हे कॉर्नर असल्यामुळे आपल्याला ह्या रो हाऊसेसमध्ये व्हेंटिलेशन आणि उजेडाचा कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. एकदम प्रॉपर व्हेंटिलेशन इथे आपल्याला मिळणार आहे. हा संपूर्ण 2 BHK corner आपला 1350 स्क्वेअर फीटचा आहे आणि याची ऑल इन्क्लुसिव्ह प्राइस आहे 60 लाख रुपये, 60 लाख रुपीज. लवकरात लवकर तुमची साईट व्हिजिट करा आणि तुमच्या मनातलं आणि तुमच्या स्वप्नातलं घर तुम्ही आजच बुक करा. आपले सर्व 8च्या 8 रो हाऊसेस कॉर्नर आहेत, तरी कॉर्नरची मागणी जास्त असल्यामुळे किती दिवस राहतील सांगता येणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर साईटला व्हिजिट करा. साईटला व्हिजिट करण्यासाठी आमचा संपर्क क्रमांक स्क्रीनवर खाली दिलेला आहे. धन्यवाद. चला आपण आपली वरची टेरेस बघूया. ही आहे आपली टेरेस. टेरेसमध्ये वरती चायना मोजक घोटाळे आपल्याला करण्यात आलेले आहे. चायना मोजक घोटाळ्यामुळे आपल्याला लिकेजचा प्रॉब्लेम होत नाही. तसंच इथे वरती 1000 लिटरची आपल्याला वॉटर टँक बघायला मिळणार आहे. तसंच वरती सोलर फिट होईल एवढी आपली जागा तिथे ठेवलेली आहे. त्याच्यामुळे टेरेसमध्ये आपली कोणती स्पेस ऑक्युपाईज होणार नाही. तुम्ही हा आजूबाजूचा सर्व डेव्हलप एरिया तुम्ही एकदा बघू शकता.
असेच नवनवीन दर्जेदार आणि उत्कृष्ट अशा प्रॉपर्टींचे व्हिडिओ तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर नेहमी बघायला मिळतील. यासाठी आमच्या Property Mitra या यूट्यूब चॅनल तुम्ही आजच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.